बेताबी क्या होती.
रेशमे, रेशमे, काय सांगू तुला आता?
अ? काय झालं?
आता सांगायसारखंच नाही बाई.
सांगायसारखं नाही?
अगं काय सांगू आता?
थांबा, भाकरी पलटू द्या मग सांगा. एक मिनिट, भाकरी जळण.
काय भाकर पडू दे तिकडं.
हा, काय झालं?
डोंगर कोसळले माझ्यावर आज.
कमून घाबरवताय? काय झालं? काय चांगली खबर सांगा बाई काहीतरी, उगाच काही नका सांगू.
सांगू रेशमे?
हा, काय झालं?
लय चांगली नसल्यासारखीच खबर आहे.
आता मला असं धाक दुखवू राहिली बरं का. तुम्ही दरवेळेस ना असं काहीतरी सांगता ना, मलाच टेन्शन येतं. काय झालं एवढं तोंड तुम्ही बघितलं का?
लटलट व्हायला लागलं मला.
एवढं लटलट होतंय, फार घाम फुटलाय तुम्हाला कपाळाला तर.
घाम आला.
हा
हा ना, तशीच गोष्ट आहे रेशमे.
आता काय झालंय नेमका सांगता का? मला धाकधुक होऊ राहिली, सांगा ना काय झालं? हा
अगं माझी सासू यायची आज.
हा, अरे मग तर चांगली गोष्ट आहे ना, आनंदाची बातमी आहे.
अगं कसली आनंदाची डोंबल्याची बातमी आली. अगं लय डेंजर बाय आहे ती.
अहो आत्या, एवढ्या तर चांगल्या आहेत माझ्या आजी सासू, आणि तुम्ही खुशाला असं म्हणताय? हा,
सासू सोडून सगळ्या तुला गरीबच दिसत्यात.
मग हायच गरीब त्या,
अगं गरीब नाही, लय खोडीची आहे ती. तिला माझं काही पटत नाही रेशमी. सगळ्या गोष्टीला माझ्या नाव ठेवी ती. असंच करती तसंच करती, हेच सांडिवलं तेच सांडिवलं.
म्हणूनच तुमच्याकडे राहत नाही आत्या त्या खरंच. पण सासू येणार आहे तर कशी यांची बत्तीस गुल झाली.
काय म्हणली? काय म्हणली रेशमी?
काय कुठं काय म्हणलं? आता सासू येणार आहे म्हणल्यावर तुमचं तर थरकापच सुटलाय होय. हा, मला कशा टोमणे देत असताय? बरं झालं तुम्हाला टोमणे द्यायला कोणतरी पाहिजे ना, मग तुम्हाला कळन की हा आपण सुनाला किती त्रास देतो, आहे की नाही?
रेशमी तुझ्यासारखी नाही मी.
काय
लाली पावडर लावायला.
मग तुम्ही न लावित पण तुम्हाला नाव का म्हणून ठेवतात? तुम्ही तर लय सुगरण येतं, मग तुमची सासू तुम्हाला का नाव ठेवत असन बरं? काहीतरी खोडा असनच ना माणसात, इंगळी.
आणि रेशमे तुला सांगते, तुला लय कुशील लागायची सवय त्या नाही मानसीच्या सासूच्या कुशील लागते, फुसफुस फुसफुस करते. बेतच बघल ती गेल्यावर.
नाही आत्या, मी कशाला खुशी लागणार आहे? तसं पण आता कोण कोणाचं भेद बघते कळन ना.
काय म्हणली?
आ नाही नाही आत्या, मा भेद बघा तुम्ही नंतर, मी काय नाही बोलायचे, मग तोंड एकदम गप राहील. पण अचानक कस काय येऊ राहिलं का?
नाताला भेटायला.
यांना भेटायला येऊ राहिलत का?
अगं नातात लय जीव.
ते तर आहेच, लय ना बाई लय.
हा असं कर माझ्या नाताला, तसं कर माझ्या नाताला. हा आणि पैसे काढून देते म्हातारी अजून.
हा ना, जीव आहे तेवढा मग यांच्यात.
हा बघ आता नुसतं तू बघत राहा.
तुमच्या नादा तिकडं मै भाकर जाळणार होती ना. आत्या एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही, उलट आता काहीतरी स्वयंपाक पाणी करावं लागेल ना त्यांच्यासाठी. मी तर लय खुश आहे बाई, कोणतरी टोमणे मारा देणार आहे सासूला म्हणल्यावर.
हा
आ काहीच नाही, मला आनंद होतोय उलट येऊ राहिले माझ्या आजी सासू लय दिसतून.
रेशमे, पण आजचे दिवस जरा तोंडाला आळा घाल तुझ्या.
हा? आजचा दिवस कमून?
सांगशील तुझं तोंड कसं आहे फटफट आणि निबरगाठ.
नाही सांगायचे आत्या, किती काय झालं तर शेवटी आपल्याला दोघीला सोबत राहायचंय, त्याच्यामुळं मी कशाला काय बोलन.
हा, तुझं तोंड राहायचं नाही रेशमे, मला सासूपेक्षा तुझी भीती वाटती रेशमे.
नाही राहता आत्या. नाही आता मी माझ्या तोंडाला एकदम कुलूप लावून ठेवते लोक. आ चला आता मग तुम्ही आराम करा थोडासा, नंतर भेटतो का नाही काय माहित.
आ
घाम पुसून घ्या जा. फार बत्त्या गुल झाल्या तर सासू यायची म्हणून असंच पाहिजे. हा कोणाच तरी दबाव नको का, लई माझ्यावर रुबाब झाडीत असतात ना, लई मजा येत असती. बरं झालं यांच्यामुळे तरी आले.
अगं कमल, ए कमल, कोणीच आवाज द्यायना बाई. एवढं बाई मी पावसात आले, घरात आहे का नाही कुणी? अगं बाई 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 बाई. कमल, अगं बाई इथं झोपली गोरती. ए रेश्मा, रेश्मा,
आई, आजी आई तुम्ही
बाई ही झोपली, हिची सवय गेली नाही का अजून पहिल्यापासून? हा अगं कमल, बाई कसं घर
आत्या, आत्या,
अगं झोपू दे जरा.
सांभाळते.
आत्या सासू, आत्या
अरे
अगं बी सासू आहे तुझी, झोपू दे.
सासू, आत्या, आत्या सासू, आत्या सासू, सासू.
हो भया,
बाय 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 बाय. अहो पडले पडले बाई, सासू सासू म्हणता म्हणता पडली.
पाया पुढं
पहिल्यापासूनच असंच आहे बाई, धांदरटपणा.
हा
कवाशी का आले?
कस मी पावसात आले आणि तू झोपलीच गोरती बाई.
बरं नाही मला.
हा बरं नाही
बरं नाही
हा
काय?
कवापासून आत्या?
पंढरपूरला गेलती का काय?
हा पंढरपूरला गेलते.
हा त्याचाच थकवा आहे पंढरपूरचा.
हा, तिकडून आले तर.
आई मी पाया पडते.
हा सौभाग्यवती.
नमस्कार, आमच्या सासूनाचे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडत आहेत ना? मग लाईक का नाही करत? लाईक करा, नक्की करा.
हॅलो,
बोल ना रेश्मा.
कधी यायचंय घरी?
अरे आलो ना, 10 ते 15 मिनिटात येतोय.
खरंच का?
हो का रे, काय झालं?
अहो काही नाही, तुम्हाला एक खुशखबरी सांगायची होती.
कसली रे खुशखबरी?
अहो तुमच्या आजी आल्यात.
काय बात करती?
हा मग हा.
आई आली? अरे वा.
ऐका ना, लवकर या आणि येताना ना एक वडापाव घेऊन येताना ना.
अरे काय नुसतं वडापाव, एक नाही चार वडापाव घेऊन येतो. आजी आली ना, आलो 10 मिनिटात आलो.
बर बर लवकर या.
बरं आलो.
हा
अगं काय आहे घर सगळे टापटीप आहे का नाही? हा काय हा पसारा, सारं घर दाना दिन करून टाकलंय. नुसत्या झोपायचं, पहिलंय झोपणं नाथय झोपायचंच आहे, सारखं झोपणं झोपणं चांगलं आहे काय झोपणं?
लागली की उशी मला, उशी लागली मला.
हा सुनाळशी भेटली.
सून आळशी भेटली ना,
आई धरा चहा धरा.
अगं बाई सुनानी तर छान आणलं ना सुनानी. हा आणि इथं चालल्या झोपा चांगल्या.
ती माणसं आल्यावर तशीच करती.
पाय दुखले असतील, चहा प्या, मी पाय दाबून देते आई तुमचे.
काय सून चांगली बाई.
हा
बघ नाचून नाचून, हा किती चांगली भेटली नाचून.
रेशमे, रेशमे उठ उठ म्हणते, उठ ना.
जेवण करता?
काय केलंय जेवण? माझ्या सुनानी केलंच ना जेवण.
जेवण तुमच्या सुनाने?
हा
हा तुमच्यासाठी स्पेशल केलंय. भाजी केली करडीची.
मला आवडत असेल तर मी खाईन माझ्या आवडीची, नाही तर तोंडावर फेकून मारीन. चल उठ उठ उठ, काहीतरी बनव माझ्यासाठी.
केलंय की तिच्या हाताने.
तू कर, तू कर ना, तू कर.
बघितलं का रेशमी? उठती.
काय खरं नाही भाऊ, आत्याची तर 32 गुल झाली. लय मजा येणार आहे आता. बरं झालं माझी आजी सासू आली.
रेशमे इकडे
आ आणि ते तर काय मला आतमध्ये आले आले मी आई. हा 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 आले आले. चहा पिला तुम्ही? ना प्या प्या प्या.
आली का?
काय काय झालं?
कुशीला घुसली का? हा थोबड तोंडाची, हा लागलीच गुलू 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 करायला. सांगितलं होतं मी, हा तर डोक्यात बसतच नाही.
मी कुठं गुलू गुलू केले आत्या? हा
अगं थोबड तोंडाची ती कशी हे म्हातारी तुला माहित आहे का? हा
किती चांगलं आहे आता गोंडस, आणि तुम्ही असं म्हणताय व्हय, काय आत्या?
असं मुस्कड फोडीन दातीच की तू लय माझ्या लागती.
नाही आत्या, उलट तुम्हाला बोलत होत्या ना, मनाला एवढं वाईट वाटत होतं, म्हणलं माझ्या सासूला अशा बोलत आहे.
थोबड तोंडे तुझे दात पाडीन मी. आता हसली दातकडे, तिला जास्त चाव येतोय त्या म्हातारीला. हा
पण आत्या आता काय स्पेशल करणार आहे तुमच्या सासूंसाठी?
काय नाही करीत, तू केली ना भाजी मॅच केली मग घालते.
नाही त्यांना ओळखू येईन, तुमच्या हातच त्यांना काय कळत नसेल ना काय, असं कोण करू राहिल्या?
मग वरण करीत असते पातळ, चुरून घालीत असते भाकर.
ते आता तुम्ही बघा बाई, वरण करायचंय का काय करायचंय? आता बोलणे तर तुम्हाला खायचे, माझं काय बाई, माझं तर याच्यामध्ये काय रोलच नाहीये.
आता जर हसली आणि काय पाय दाबायचं काय लावते का फुगड? माझे तर नाही चेपले.
अहो असं थकून आल्या, गाडी घोडी आता कधी भेटली असेल म्हणून आपलं पाय झापीत होते. बरं मला ते आवाज देऊ राहिला तर मी बाहेर जाऊन आले. हा तुम्ही तुमचं आवरून घ्या.
नुसते माझी हेडाळणा करते, तिला मजाच वाटती, हसती, दात काढती. पटकीनी डाळ करते, खाऊन गपची बसन.
अगं कमाल कमाल, अगं हे काय घालायला लागली डाळ? डाळ मी खाणार आहे का?
अहो, वरण खातात की चुरून?
नाही नाही, वरण नाही. मी तुला माहित नाही का नेहमी वशात खाते मी. आण काहीतरी आणि कर लवकर.
आता पावसा पाण्याचा कुठं वशात खाता?
काय नाही, जाऊ कर फटकनी, मी हे नाही खाणार. पहिल्यापासून तुझं हेच आहे, पटकन करायचं आणि जा पाहुणे घरी, आहे का नाही? कर काहीतरी,
बसा मग तिथं करते.
काय काय झालं?
आण लवकर.
काय गोंधळ काय चाललंय आई? काय झालं?
अगं ही डाळ करायला लागली.
अगं वरण करते म्हणलं.
आता 12 महिन्यातून एकदा येते मी वर्षातून.
हा बरोबर, 12 महिन्यातून येतात, केलं पाहिजे, बरोबर मानल्या, केलं पाहिजे.
हा काहीतरी केलं पाहिजे ना. हा सुनानी एवढ्या
होय.
बोकड आणून ठेवलं असतं मी.
दिवसातून येते आणि आता डाळ घालती मला.
हा काय
बोकड आणून ठेवलं असतं ना यायच्या आधी. मी वशाट माशाट तोंडालाच बांधले.
ग बसा ना, त्या किती डेंजर येतं, मला तर बघून मला भीती वाटत.
रेशमे
हा हा, वशटच ना, वशटच वशटच करायचं.
वशाटच करायचं. मी 12 वर्षातून एकदा येते का रोज रोज येते वय?
हा मग
हा मी राहते मोठ्या लेकाकडे, कधीतरी येते लहान लेकाकडे इथे.
मी
हा
मग इकडं काय मी टोचते का
टोचत नाही तुझं असं कर नाही म्हणून खाणं मग असं आहे म्हणून मी जाते घडी घडी, माहित आहे
पण अहो
या डाळी?
का?
तुम्हाला सांगते आता, त्या अशा पटकेशन जातात आणि मटण घेऊन येतात आणि अशी चव आहे ना त्यांच्या हाताला, तुम्ही विसरले असताना चव, लय भारी स्वयंपाक बनित्यात.
अगं काय भारी करती, सगळं काय येत होतं का तिला?
खरं?
तुला माहित नाही, मी शिकवलंय तिला ना भाकरी ना भात ना कालवण ना मसाला बारीक वाटायची, काहीच नव्हती करत, काहीच नाही.
हा खरं?
मग आता काय करून घालती काय माहिती.
होय, मला तर लय
हा म्हणून तर मी तिकडं राहते, हिच्या हातचं आवडतच
थांबा एक मिनिट आई, हं, मी आले. हा ना,
मी टोचते.
नाही मला. हा.
नाही नाही, मला एक सांगा आता, तुम्ही तर लई गुणगान गात असता, मी लई सुगरण होते, माझी सासूबाई नाव घ्यायची, तुमची सासू तर तुम्हाला नाव नाही, तुम्हाला तर टोमणेच देऊ राहिली नुसते.
थोबड तोंडाचे गपची बसना. चार बारे तर कानाला लागते ना ऐकती खोदू खोदू, तसा तसा पुराण येतोय सांगायला.
पण मला कळलं ना तुम्हाला स्वयंपाक येत नव्हता. करा करा, मी काय हात नाही भार लावणार. त्यांनी सांगितलं एक कामाला हात लावायचा नाही.
जाते का तू तिकडं?
ए कमल, ही डाळ फेकून दे ही डाळ आणि जा लवकर आणि आण मटण मच्छी काहीतरी घेऊन ये. मी जवळ आहे ना तवर मटण मच्छी आणलं पाहिजे, सांगितलंय ऐकायचं बर का? मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मटण मच्छी आणायचं.
चालतंय चालतंय. हा बस जाऊन तिथं.
हा लवकर कर, मी आत्ता बसते इथं.
हा हो गेली आता काय माझा पिच्छा नाही सोडायचे. केले शिवी घातले शिवी आणि रेशमीला तेवढंच पाहिजे. रेशमी तर आता लय लाडाची.
आत्या काय आहे? लय तिकडच बघू राहिल्यात आणि व्हय, भसा भसा घामच फुटलाय तुम्हाला तर हा?
तुला नाही ना माझ्यासाठी फुटत घाम?
नाही रे रे, काय नाही, मला काय बोलायचंच नाही आत्या. न बोलता सगळं काय दिसू राहिलंय. म्हणजे मी वाईट नाही करत तुम्हाला. जर माझी काही मदत लागली ना मला सांगा बर का, मी नाही यायचे.
हो बडा तोंडाची, तिला मजाच वाटली.
रेश्मा, ए रेश्मा.
हा काय आई?
बस ग बाई. माझा नातू कुठं दिसत नाही ग?
अहो ते नगरला गेलेत.
किती वेळ झाला येऊन मी. कधी बघल असं झालंय मला त्याला.
तुमचा लय जीव आहे ना.
हा जीव आहे तर.
ते तर आहे.
एकुलता एक नातू, जीव असणारच ना मग.
कधी येते ने? केव्हाच उभा आहे वाट बघत. आले. काय तुम्ही एवढं उशीर असतोय?
अरे चल ना, आलो ना आता. कुठे आहे आई?
काय आई, अहो एवढ्या वेळेच्या वाट बघतात आहे ना, आता मस्त जाऊन त्यांना सरप्राईज करा.
बर बर चल.
किती जीव लावते तुम्हाला. नुसतं माझा नातू कधी यायचा, माझा नातू कधी यायचा. हा
मग मी पण, मला पण लय आवडती आणि तिचं पण माझ्यावर लय जीव आहे. चल.
ते तर आहे.
अरे आई, कशी आहेस तू?
हा आला तू. चांगली बाळा मी.
पाय पडा.
आशीर्वाद. बस. लय दिवसाने भेटलं.
कशी आहेस तू? कधी आली?
चांगली मी.
तुझी तब्येत तर लय खराब झाली.
नाही, कशाने खराब, चांगली आहे मी.
बर बर.
चांगली आहे, चांगली आहे मी.
तुम्ही सोबत बसल्यावर ते असे सारखे सारखे वारखे दिसू राहिले ते एकदम.
मग माझी आजी आहे ती किती पण गेलं.
मग नातू कुणाचा आहे?
ते तर आहे.
आहे ना माझ्यासारखा?
हा आणि आई तसं पण ना आत्या म्हणत असतात सगळा आजीवर गेलाय, माझ्यावर तर जरा बी गेला नाही. आणि खरंच हे सगळे तुमच्या सारखेच येत.
आहे ना, बघितलं ना, माझ्यासारखाच आहे.
हा
हा माझा नातू. रेश्मा, आता कधी खुशखबरी देता आम्हाला?
हा कसली खुशखबरी आई?
आम्हाला परतुंडाचं तोंड बघायचं आता, म्हणजे आम्ही जायला मोकळं झालो बाई.
मी तेच म्हणते, ते तर ऐकणार.
अरे मम्मी, झालं का तुझं चालू परत?
अरे तेच पाहिजे, ते आहे तर सगळी खुशखबरी आहे नाही वय?
बराबर आहे, बराबर आहे.
घरात आनंद.
लवकर पाहिजे, लवकर पाहिजे म्हणजे आम्ही येऊ दुसऱ्या वेळेस मग भेटायला.
तेच कळा नाही. बघितलं का?
हा.
म्हणजे काय चाललंय हो तुम्ही लगेच?
हा मग आता तिकडे काम आहेत घरी.
बघितलं का?
हा, दुसऱ्या सुनाचे लहान लहान लेकर, जायलाच पाहिजे ना.
नाही थोडा दिवस.
अरे आता आली तर थांब,
हा
नाही रे बाबा, तिकडं पण आहे.
थोडं आजचे दिवस थांब. चांगलं वशाट मशाट करायला लावतो मम्मीला.
आजच्या दिवस थांबते आणि उद्या जाते मग मी.
येते न परत.
आई चांगलं महिनाभर थांबा, म्हणजे इकडं वजनच कमी होईल.
रेशमे गब्बस ना.
काय थांबू द्या ना, काय झालं?
थोबड तोंडाची.
कमल, जेवण आण, अगं लय भूक लागली.
हा
नातवा संग खाऊ दे दोन घास.
बर बर, आणते आणते.
हा आण लवकर.
हा आणतो आम्ही आई. हा
अरे माझी आजी आली घरी रे. बरं एक काम कर, तू तो प्लॅन तयार कर आणि मला PDF forward कर, मी कस्टमरला पुढे देऊन टाकतो. ठीक आहे? हा चल, करतो मी तुला थोड्या वेळात कॉल. हा.
हे घे ओंकार, हे माझ्याकडून तुला.
अरे काय रे आई, हे नको मला.
अरे राहू दे, आजीकडून घ्यायचे असतात पैसे.
अरे तुला खर्च पाण्याला राहून दे, आता मी काय लहान राहिलो काही?
अरे राहू दे, माझ्याजवळ आहे, माझ्याजवळ हे राहू दे तुला. लहानपणी माझ्याकडून एक एक रुपया घ्यायचा आठवतो तुला?
सगळं आठवतंय मला.
हा म्हणूनच मी देते.
तुझी काय आदत ती गेली नाही, तू पहिले निसत.
असू दे असू दे.
पण खरंच हा, आजी आजीच असती.
हा भाऊ, तसंच असत हे,
तू लहानपणापासून मला जे जीव लावत आली ते अजून तुझं तेवढाच जीव आहे. खरंच
असणारच मग. कमाल, ए कमाल, लवकर आण बाई जेवण, जेवू दे.
हा आले आले आले. हा रेशमे, ताट आणते दुसरं.
आ?
नाही नको आणू रेश्मा, आम्ही एकत्रच खातो.
पाणी पाणी राहिलं होतं. एकाच ताटात जेवणार आहे तोय?
हा एकाच ताटात जेवतो आम्ही पहिल्यापासून.
हा ते पहिल्यापासून जेवत येते एकाच ताटात.
हा
आईचा लय जीव आहे माझ्या.
ते तर आहे
खा बाळा,
आत्या.
हा मग बाय,
पण आत्या तुमच्यावर हे जरा बी नाही गेलेले खरंच, सगळे आईवरच आहेत. <laughs> आजीवर एकदम हुबहू.
आजीवर तोंडातून पडल्यात नातवंड आजीच्या.
<laughs> कशी झाली भाजी, चांगली झाली का?
चांगली झाली भाजी, तेव्हा तर खातोय.
झणझणीत लागतील तुम्हाला का?
झणझणीत लागती.
बिर्याणी पण आहे, मिक्स बिर्याणी आहे आणि मटन.
हा चांगली झाली भाजी. जेवण तर झालं बाई, पण आता काय गोडधोड आहे का नाही?
हाय ना, मला माहित आहे ना सवय.
मग आणा लवकर, आणा लवकर मग.
रेशमे ते घेऊन या.
हा त्या हे काय तयारच करत होते. धरा हे धरा तुम्हाला गुलाबजामुन गरम गरम, हे घ्या.
धर रे.
धर आई.
बघितलं का जीव?
तुमच्यात पण आहे की.
ठीक आहे,
आणि बायको दिसा नाही काय?
धर ना तू पण.
<laughs>
रेशमे चार सारखी त्याला.
हम्म कोणाला नाही नंतर.
आता तुला काय मिळत थोबाडे चार.
आता का बसा ना.
हे गुलाबजाम जसे गोड आहेत ना तसे सर्वजण गोड राहा आणि चांगले राहा, हीच आशा आहे माझी.
हो आई. <laughs>